स्टार्ट.
जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आज आमच्या इथे जे अपक्ष उमेदवार आहे हर्षवर्धन जाधव, ज्यांची निशाणी टी व्ही आहे, हे भेटायला आलेले आहे. आणि हे आमच्या जवळचे नातलग तर आहेच, पण नातलगापेक्षा सर्वात महत्त्वाचा मुद्दा यांचा हे आहे की मराठा समाजासाठी सर्वात मोठा लढणारा योद्धा आहे संभाजीनगरमध्ये. आज आज जरांगे पाटील आहेत आपले, ब- विनोद पाटील आहेत आणि हर्षवर्धन दादा आहे. पण एक लक्षात ठेवा, पाच वर्ष यांच्यावर जितकं बीतली, फक्त मराठा समाजासाठी त्यांनी राजीनामा दिला म्हणून त्या व्यक्तीला इतकं भो भोगावं लागलं. आज त्यांचा परिवार उद्ध्वस्त झाला, स्वतः ते प्रॉपर्टी नाही, काही नाही, काही आज स्वतः ते भाड्याने राहतात. आणि एक लक्षात ठेवा, मी तर विचार केलेला आहे की मी आम्ही सर्व दादांच्या पाठीमागे राहणार आहे. आम्हाला कोणतीही अपेक्षा नाही. आम्ही घर बसून घरच्या म्हणतो ना, घर घरून टपा घेतो आणि दादाचा प्रचार करू. कारण की असे लोक बघा, आज त्या व्यक्तीला आपण साथ दिली नाही, त्याच्यानंतर कोणी समाजासाठी लढणार नाही आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणी एवढं मोठा पदाचा राजीनामा देणे तेही टाइमपास म्हणून नाही, स्वतः राजीनामा दिला तिथं लोक देतात, राजीनामा देतात, पुन्हा तेच आमदारकी भो- भोगतात. आपण खूप बघितलं. आणि आम्ही सर्व दादांच्या पाठीमागे आहे आणि असा इमानदार व्यक्ती आपल्याला भेटणार नाही. पाच वर्ष लोकांनी हे विचार करून पाच वर्ष दादा कुठं होते? मराठ्यांना माझा एक गोष्ट आहे आणि बाकी सर्व जे ओबीसी बांधव आहेत, जे दादांना प्रेम करणारे, की दादांना पाच वर्षामध्ये एवढं काही बितलेलं आहे त्यांच्यावर की यांच्यावर आहे ना एक सुपरहिट मूवी बनवू शकतो. एक लक्षात ठेवा, म्हणजे इतका त्याग आहे. यासाठी सर्वांनी दादांचा विचार करावा. मी स्वतः मी हर्षवर्धन दादांना माझा संपूर्ण पाठिंबा आहे आणि आजही आहे आणि दादांना पाठिंबा राहणार आहे. माझं एकच म्हणणं आहे, मतदान करायचं आहे ना तर आपण फक्त काहीच नाही करायचं. ज्या दिवशी आपण एक उत्सव म्हणून जायचं आणि समाजाचं आरक्षणासाठी म्हणून जायचं आणि बटन दाबून यायचं, कोणाची रिक्षात जायचं नाही, कोणाची काही घ्यायचं नाही, दादांना मतदान करायचं. यांची निशाणी टी व्ही आहे. मी सुद्धा यांच्या पाठीमागे, सर्वांनी त्यांच्या पाठीमागे राहावे ही नम्र विनंती. जय शिवराय, जय मोदी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा, लाख मराठा.